कुठल्याही कंपनीचा लोगो म्हणजे एक साईन, एक इमेज असते. आणि आम्ही युनिमॅक्सला, युनिमॅक्स वर्ल्ड किंवा युनिमॅक्स कन्स्ट्रक्शन, we R आम्ही इव्हॉल्व होतो. इव्हॉल्व म्हणजे आम्ही डेव्हलप होतो आहे. एक लहान कंपनी जेव्हा होतो, आता we are ready for the bigger growth. मोठी ग्रोथ घ्यायला, मोठी डेव्हलपमेंट करायला वी आर रेडी. आता आमच्याकडे बरेच सारे प्रोजेक्ट आलेले आहेत. हे हे एक एक पार्ट आहे. पण त्यासाठी लोकांचा विश्वास जिंकायलासाठी आणि आमचं आमचं कल्चर, आमचा सोल, आमचा आत्मा दिसायला पाहिजे की आमच्या प्रॅक्टिसमध्ये. त्यासाठी आम्ही तो लोगो नवीन डिझाईन केलेला आहे की थॉटफुली युअर्स आणि युनिमॅक्स, U M U U आणि एम म्हणजे काय? यू आणि मी, तुम्ही आणि आम्ही. आम्ही दोघं जेव्हा सोबत काम करू किंवा आम्ही तुमच्या हितासाठी काम करू तेव्हा तुम्हाला फायदा होईल. पण तुम्ही पण जेव्हा बघताना, जेव्हा काम म्हणजे घर घेताना तुम्ही तुम्हीसुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे की तुमचं ड्यू डिलिजन्स एक काळजीपूर्वक तुम्ही बिल्डर सिलेक्ट केला पाहिजे, लोकेशन सिलेक्ट केलं पाहिजे, आपल्या फायनान्शियल पोझिशनप्रमाणे फ्लॅट घेतला पाहिजे. हे सर्व चीजें तुम्ही पण केले पाहिजे. तर यू आणि मी आणि हे कंपनी कल्चरमध्ये काम करताना आम्ही म्हणतो युनायटेड अँड मॅक्सिमम. जेव्हा आम्ही टीम म्हणून काम करतो युनायटेडली, एकत्र येऊन, तेव्हा आउटपुट हे मॅक्सिमम होतो. This is common, म्हणजे कॉमन सेन्स आहे. तर त्याचा ह्याचा म्हणून आम्ही नवीन लोगो टाकला आहे की यू आणि मी. आणि थोडासा आता आम्ही दुसरं काय आहे की लो आत्तापर्यंत आम्ही थोडे स्वस्त घर विकत होतो, पण लोकांचं असं आहे की त्यांना स्वस्तपेक्षा जास्ती युजफुल घरं पाहिजे. म्हणजे त्यांचे जे ॲस्पिरेशनल स्पेंडिंग आहे, त्यांच्या जे युटिलिटी आहे, त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी थोडी बहुत प्रीमय प्रीमियमायझेशन होतं, थोडासा प्रीमियम थोडासा होतो. तर त्यासाठी हा जरा लक्झरी लोगो आम्ही डेव्हलप केलेला आहे, you and मी आणि युनायटेड मॅक्सिमम, असा याचा अर्थ आहे. तर आम्ही म्हटलं, एक्सप्लेन केलं की आम्ही जेव्हा प्रोजेक्ट डिझाईन करतो आणि आम्ही हे सिन्सिअरली ट्राय करतो की ॲडेड व्हॅल्यू काय त्याच्यामध्ये देऊ शकतो. जसं एखादे सोसायटी आहे, त्याच्यामध्ये एखादं कन्व्हिनियन्स स्टोअर, लॉन्ड्री किंवा प्ले स्कूल, ह्या चीजा आम्ही द्यायची, of course depending on the location किंवा जागेवरती किंवा किती मोठा प्रोजेक्ट आहे त्यावरती. ते आम्ही आता सिन्सिअरली करतो आहे. आम्ही व्हॅल्यू ॲडि ॲडिशन देतो आहे. त्यानंतर आम्ही जसं म्हटलं आता मगाशी की नॉर्मली नऊ फूट हाईट असते सिलिंगची, नऊ साडेनऊ, आम्ही दहा साडेदहा द्यायची करतो आहे, कोशिश करतो आहे. म्हणजे थोडासा इम्प्रूव्हमेंट, पण त्याचं बेनिफिट काय असतं, खेळती हवा येते, लाईट लाईट जास्तीत जास्त उजेड आणण्याचा प्रयत्न करतो आहे. डिझायनिंग आमचं आम्ही असं करायचा कोशिश करतो आहे. नंतर अ, म- महिलांसाठी आम्ही within the society we are trying, आम्ही असं स्पेस क्रिएट करतो आहे की त्यांना अ, घराच्या बाहेर, म्हणजे सोसायटीच्या बाहेर जायची त्यांना गरज लागणार नाही. Generally, of course, everybody wants to go, they can go, but generally ज्या ज्या- ज्यांची छोटी मुलं आहेत वगैरे, तर त्यांना थोडासा हा प्रॉब्लेम इश्यू असतो. So they can work within the compound of the society. म्हणजे अ, त्यासाठी आम्ही को वर्किंग प्लेस किंवा रिमोट वर्किंग प्लेस बनवतो आहे. हे छोटे छोटे चीजें आहेत ॲडेड व्हॅल्यू आणि आम्हाला वाटतं की ह्याच्यामुळे ओव्हरऑल प्रोजेक्टची व्हॅल्यू किंवा जी बेनिफिट आहे कस्टमर्सला, त्यांना जास्ती बेनिफिट मिळेल. अ, सलीम देसाई.